नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि आपल्या चॅनलला जरा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला पैसे नाहीत पडत. तर विषय असा आहे मित्रांनो की आता सगळ्याच्या शेतामध्ये आता जवळजवळ 15-20 दिवसापेक्षा जास्त झाला पावसाळा, म्हणजे पाऊस चालू होऊन, तर शेतामध्ये गवतं तर भयानक झालेत. रानं अगोदरच तर एक तर तयार नव्हते आपल्याला सोयाबीनला, सगळ्यांनी उशिरा कराईल कराईल म्हणून राहिलेले आहेत. तर त्याच्यासाठी एक तुम्हाला उपाय सांगतो. जर शेतामध्ये गवतं भरपूर आहेत आणि मध्ये ट्रॅक्टर वगैरे घालता येत नाही, तर त्याच्यासाठी जर नॉर्मल जरी वापसा कंडिशनवर आलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना बाबा हे दोन औषधं टाकायचे, म्हणजे फवाऱ्यानं फवारून घ्यायचे. तुमचं कसलंही गवत राहू द्या, त्याने एका बारीतच जिकडं तिकडं होते. हे आहे पॅराकॉट, पॅराकॉट डायक्लोराईड 24%. ह्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तसं पण असते, ह्याच्यापेक्षा कडक पण असते, म्हणजे पॅराकॉटमध्येच. हे कंप्लीट दुसऱ्या दिवशीच पूर्ण पीक वाळवून टाकते, माहिती आहे का. तर आपण याच्यामध्ये आधी अगोदरच अर्धा भरलेला आहे फवारा. हे प्रतिपंपाला 100 ml वापरा. आणि हे आपलं राऊंडअप आहे ग्लायफोसेट 41%, हे पण आपल्याला 100 ml वापरायचं आहे. ह्या दोन्हीच्या कॉम्बिनेशन काय होते, त्या पॅराकॉटनं दुसऱ्या दिवशीच एकदम पार पानं वगैरे काळे पडून जळून जातात. आणि पॅराकॉटनं काही जे गाजर गवत वगैरे मरत नाही ते आपलं ह्या ग्लायफोसेटनं मरून जाते. आणि मी असं म्हणत नाही की हे दोन कंटेन असलेलं तुम्ही कुठलंही औषध वापरू शकता. हे राऊंडअप आणि त्याच्यावरचं काय नाव होतं मला माहीत नाही, पण राऊंडअप ह्याच नावाचं सोडून दुसरे अजून भरपूर प्रकारचे आहेत. त्याच्यामध्ये ग्लायफोसेट आणि पॅराकॉट जे कंटेन असेल त्या कंटेनचं तुम्ही नक्की वापरा. एकदम सगळं सगळं टोटल गवत आहे ना बुडातून जिकडे तिकडे होते. तर मी तुम्हाला दाखवतो आता फवारणी करते वेळेस. ठीक आहे, बरं. मित्रांनो, मी म्हणल्यासारखं आता हे बघा, असं एकदम चांगलं व्यवस्थित मारून घ्या. हे आपण अशा सऱ्या सोडलेल्या आहेत, काही गवत बुजून गेलेलं आहे पाठीमागं जरा वापसा झाला तर आणि त्याच्यामुळं. आणि जर आता तुम्ही ठीक आहे सऱ्या नका सोडणार, आम्ही सोयाबीनवर आपलं सरीवर टोकन करतो आहे. आणि हे बघा, हे गवत हे असं झालेलं आहे, हे शेवग्याच्या जे म्हणजे रान होतं शेवग्याच्या बुडावाला असं झालेलं आहे. तर त्याला आपण हे काही ते औषध मारवले, ग्लायफोसेट आणि पॅराकॉट. मित्रांनो तुम्हाला सांगतो, हे दुसऱ्या दिवशीच एकदम वाळून गेल्यासारखं होतं आहे 24 तासाच्या मध्ये. आणि पॅराकॉटने जरा गाजर गवत मरत नाही, त्याच्यामुळं आपण त्याच्यामध्ये ग्लायफोसेट घ्यायची. आणि पेरणी करायच्या अगोदर तुम्ही कधीही मारू शकता, याचा म्हणजे जमिनीवर काहीच फरक पडत नाही. म्हणजे असं धरा की हे जमिनीवर पडलं की हे शून्य होते थोडक्यात. ह्यानं फक्त पानाद्वारे काम करते, ज्या झाडाच्या पानावर पडेल ते झाड वाळवायचं काम करते, म्हणजे जमिनीवर ह्याचा इफेक्ट अजिबात होत नाही. तर तुम्ही फवारून सकाळून जर फवारलो आणि दुपारून जर पेरणी केली तरी चालते.
आता कसं होतं आहे, आता भरपूर पाऊस पडण्यानं भरपूर आता आमच्या तर रानावर लई गवतं उठतात. आता ज्यांचे रानं गवताचे नसतील ते लई भाग्यशाली झाली, पण शक्यतो भरपूर रानामध्ये तर गवत असते. तर त्यासाठी आहे ना अगोदर हे औषध फवारून टाकायचं म्हणजे टाकायचं. आणि मित्रांनो ह्याला करून आहे ना रानसुद्धा एकदम भुसभुशीत होते, कारण गवत मेल्यानं त्याच्यामुळे आतमधल्या मध्येच सडून जातात. आणि मुक्कं रानसुद्धा पेरायला एक नंबर होते बरं का, निबर येत नाही. आणि ह्या वर्षी कंडिशन तशीच आहे, कारण पाऊस जास्ती असल्यामुळे यावर्षी सगळ्याला आता असंच पेरावं लागणार आहे. पण त्याच्या अगोदर गवताचं म्हणजे विल्हेवाट करण्यासाठी आहे ना हे दोन औषधं नक्की वापरा. ठीक आहे मित्रांनो, आणि शेवटची गोष्ट, आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.